नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Panchal आणि आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं लसावी मसावी आणि आज आपण पाहणार आहोत अपूर्णांकाचा लसावी मसावी आणि त्यानंतर मी सांगणार आहे दशांश अपूर्णांकाचा लसावी मसावी. लसावी मसावीचा मेन व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये पिन करतो, नक्की बघून घ्या. आणि आज आपण पाहूयात अपूर्णांकाचा लसावी मसावी एकदम सोप्या पद्धतीत. बघा, आपण एक पहिलं उदाहरण घेऊयात 8/12 आणि आपण घेऊयात 16/15. ओके, बघा, अपूर्णांकाचा लसावी मसावी काढायचा आपल्याला, दोन्हीचा लसावी मसावी काढायचा. एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये 8 आणि 16 हे काय आहेत? अंश आहेत, आणि 12 आणि 15 हे काय आहेत? छेदात आहेत. ओके, अगोदर काय करायचं, अंशाचा लसावी मसावी काढायचा आणि नंतर छेदाचा लसावी मसावी काढायचा, एकदम बिनधास्त. त्याच्यानंतर मी पुढची स्टेप सांगतो. बघा, अगोदर घ्या अंशामध्ये काय दिले तुम्हाला, 8 आणि 16 यांचा लसावी मसावी काढा. 8ला आणि 16ला कुठल्या संख्येने भाग जातो? 2 ने जातो. बेचोक 8, बेआठी 16. परत याला 2 ने भाग जातो, बे दोन्ही 4, बेचोक 8. परत याला 2 ने भाग जातो, बे एक बे, बे दोन्ही 4. आता 2 आणि 1 या मूळ संख्या त्याला भाग जातो का? नाही जात, म्हणून थांबा. बे एक बे, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8. 8 हा तुमचा काय आला? मसावी. कशाचा? अंशाचा मसावी आला. आलं लक्षात? आता लसावी काढा, घ्या 2 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले लास्टचे 2, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16. हा 16 तुमचा काय आला? लसावी आला. ओके, अंशाचा लसावी मसावी काढून झाल्यानंतर आता छेदाचा लसावी मसावी काढा. काय बघा, छेदात 12 आणि 15 दिले. ओके, 12ला 2 ने भाग जातो पण 15ला जातो का? नाही जात. 12ला 3 ने जातो, 15लाही 3 ने जातो, मग 3 निघाला, 3 चोक 12, 3 5 15. आता बघा 5 आणि 4ला, 4ला 2 ने भाग जातो, 5ला जातो का? नाही जात. 5 ही मूळ संख्या आहे. मग अगोदर लक्षात घ्या, 3 हा तुमचा काय आला? मसावी. कशाचा? छेदाचा. आलं लक्षात? आता लसावी काढून घ्या, बे दोन्ही 4, 5 ला 5. ओके, आता या सगळ्या मूळ संख्या आल्या. बघा घ्या, 3 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले 5 करा. 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12, 12 पंचे 60. 60 हा तुमचा काय आला? लसावी. बघा लक्ष द्या, अंशाचा लसावी मसावी काढला, छेदाचा लसावी मसावी काढला. आता इथंच थांबायचं का? नाही थांबायचं. याच्या पुढचा नियम आपल्याला सांगितले, अपूर्णांकाचा लसावी मसावी काढा. म्हणून बघा, अपूर्णांकाचा लसावी याचं सूत्र आहे, लक्षात ठेवायची पण पद्धत सांगतो. अपूर्णांकाचा लसावी म्हणलं की अंशाचा लसावी, इथं काय आले बघा, अ ल, मग इथं पण काय येईल? अ ल, अ ला अ, ल ला ल. आलं लक्षात? अपूर्णांकाचा लसावी छेदात छेदाचा मसावी हे सूत्र आहे. बघा, आता अंशाचा लसावी कुठे? अंश अंशित आहे, अंशाचा लसावी काय आलाय? 16 आलाय, लिहून टाका. छेदाचा मसावी छेदित आहे, छेदाचा मसावी काय आलाय?
3 आलाय. म्हणजे तुमचं उत्तर काय राहिलं? 16/3. आलं लक्षात तुमच्या? हा आला अपूर्णांकाचा लसावी. आता अपूर्णांकाचा मसावी काढा. मी इथं काढतो बघा, तसंच लिहायचं, अपूर्णांकाचा मसावी बरोबर सूत्र लक्षात ठेवायचं, अंशाचा मसावी अम आले अम आले अल आले अल आले, आलं लक्षात? एवढं सोपं आहे. आणि छेदातल्या छेदाचा लसावी. ठीक आहे. आता बघा सरळ करा, अंशाचा मसावी, अंश आहे, अंशाचा मसावी किती आलाय? 8 आलाय, बरोबर आहे. आणि नंतर छेदाचा लसावी, हा छेद आहे, छेदाचा लसावी किती आलाय? 60 आलाय. आलं लक्षात? एकदम सोप्या पद्धतीमध्ये काढायचं. आलं उत्तर तुमचं? ओके. नाहीतर याचं मग परत पूर्णांकात रूपांतर करून हे उत्तर काढता येतं. हे ऑप्शन आलं हे, नाहीतर ते ऑप्शन आलं ते. म्हणजे कसं, बेचोक 8, ओके, 15 2 30, बरोबर आहे. आता परत बे दोन्ही 4, 15 दोन्ही 30, म्हणजे 2/15 हेही ऑप्शन असू शकतं आणि 8/60 हेही ऑप्शन असू शकतं. आलं लक्षात तुमच्या? आता याचप्रमाणे दुसरं एक उदाहरण घेऊया, थोडंसं पुढे जाऊ. बघा लगेच, बघा आपण उदाहरण घेऊयात आता 12/56, ओके, आणि घेऊयात आपण 15/72. थोडस पुढे जाऊन घेऊयात. यांचा काय काढायचं आपल्याला? लसावी मसावी काढायचा. एकदम सांगितल्याप्रमाणे करा. हे काय आहेत? अंश, आणि खाली काय आहे? छेद. हे सगळ्यांना माहित असतं. आता सरळ सोपं करा, 12 आणि 15 यांचा लसावी मसावी काढू अगोदर. बघा 12ला 3 ने जातो, 15ला पण 3 ने जातो. घाला 3 चोक 12, 3 5 15, थांबा इथं. 3 हा तुमचा काय आला? मसावी किती आला? 3. कशाचा? अंशाचा. आलं लक्षात तुमच्या? आता लसावी काढा, बे दोन्ही 4, 5 ला 5 जशास तसं. आता लिहा 3 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले 5 करा, 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12, 12 पंचे 60. हा तुमचा काय आला? लसावी. कशाचा? अंशाचा. आता छेदाचं घ्या. चला 56 आणि 72 दिले आपल्याला. 56ला 2 ने भाग जातो, 72ला 2 ने भाग जातो, बिंदास घाला. बे दोन्ही 4, 1 उरला, बे आठी 16, म्हणजे 28 दोन्ही 56. आणि इथं बघा बेत्रिक 6, 1 उरला, बे सक 12, 36 दोन्ही 72. आलं इथपर्यंत. आता 28 आणि 36 ला परत भाग जातो, 14 दोन्ही 28 आणि इथं 18 दोन्ही 36, परत 14 आणि 18 ला भाग जातो, बे सती 14, 92 18. आलं लक्षात तुमच्या? आता बघा 9ला 3 ने भाग जातो पण 7ला जात नाही, 7 ही मूळ संख्या आहे. इथंच थांबा, 2 गुणुले 2 गुणुले 2, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 हा तुमचा काय आला? मसावी. कशाचा? छेदाचा. लक्षात घ्या. आता काढा लसावी, 3 3 9 ला भाग जातो, 7 ला 7 लिहा, 3 त्रिक 9. आता 7 आणि 3 या मूळ संख्येत आता भाग जातो का? नाही जात. संख्या लिहा, 2 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले 3 गुणुले 7 गुणुले 3.
आलं काढा आता. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 त्रिक 24. आता 24 सत्तर आपण करूयात 68 नीचे आणि गुणुले 3, 168 गुणुले 3. बघा 168 गुणुले 3 काय येतं? 504. ओके, आलं लक्षात तुमच्या? काही अडचण? एकदम बिंदास राहायचं. आता याच्या पुढे जाऊन आपण बघूयात. आता काय सांगितलं तुम्हाला? अंशाचा लसावी मसावी काढला, छेदाचा लसावी मसावी काढला. हा 504 काय आलाय तुमचा लसावी. ओके, आता याच्या पुढे बघा सरळ सोपं. आता काढायचं आपल्याला अपूर्णांकाचा लसावी. याचं सूत्र मी सांगितलंय तुम्हाला. इथं काय आलंय? अ ल, बरोबर आहे. म्हणून लिहा अंशाचा लसावी, छेदामध्ये लिहा छेदाचा मसावी. बघा अंशाचा लसावी, अंश आहे, अंशाचा लसावी काय आलाय? 60 आलाय. ओके, छेद आहे, छेदाचा मसावी किती आलाय? 8 आलाय. ओके, यांची फोड मग आपण केली होती त्या गणितात, तशी करू शकता, नाहीतर ऑप्शन 60/8 आलं तर हे उत्तर राहील, नाहीतर याचं पूर्णांकात रूपांतर झाल्यास ते हे उत्तर येतं. म्हणजेच कसं आपण सरळ घेऊयात. बघा आपण 2 न केलं होतं, बेचोक 8. ओके, परत जातो, बेदोनी 4, बे 15 30, म्हणजेच 15/2 असं हे उत्तर येऊ शकतं. हा काय निघालाय तुमचा अपूर्णांकाचा लसावी. आता याचप्रमाणे मसावी येऊ शकतो. मसावी बघा मी तर सांगतो तुम्हाला, आपण परत घेऊयात अपूर्णांकाचा मसावी. इथं काय आले? अ म, बरोबर आहे. मग अंशाचा मसावी छेदस्थानी छेदाचा लसावी. बघा अंशाचा मसावी, अंश इथं आहे, अंशाचा मसावी आपला किती आलाय? 3. आणि छेदाचा लसावी, छेदाचा लसावी किती आलाय? 504. याला भाग जाऊ शकतो 3 1 3. ओके, 3 1 3, 2 उरले, 3 सख 18, 2 उरले, 3 8 24, 168. आलं लक्षात तुमच्या? याचं उत्तर असं येऊ शकतं 168/1 किंवा 3/504 येऊ शकतं. आणि लसावीमध्ये 15/2 असं येऊ शकतं किंवा 60/8 असं येऊ शकतं. आलं लक्षात तुमच्या? हा आला 12/56 आणि 15/72 यांचा लसावी आणि मसावी. समजतंय? एकदम बिनधास्त राहा. याच्या पुढे आणखी थोडंसं अवघड करून घेऊयात. बघा बघा आता आपण थोडंसं पुढे जाऊन एक उदाहरण घेऊयात. म्हणजेच काय घेऊयात बघा, 6/4 आपण घेऊयात 12/16 आणि आपण एकदा घेऊयात 15/24 चालेल. ठीक आहे, यांचा तुम्हाला लसावी आणि मसावी काढायचा आहे. आणि शेवटला बघा आपण एक एक्झाम मध्ये आलेले दोन गणित घेऊयात. ओके, आलेली उदाहरणं अशाच प्रकारची उदाहरणं येतात ते पण आपण घेऊयात. बघा हा काय आहे, वरच्या सगळ्या संख्या हा अंश आहे, खालच्या सगळ्या संख्या या छेद आहेत. ओके, अगोदर मी तुम्हाला सांगितलंय अंशाचा लसावी मसावी काढून घ्या आणि नंतर छेदाचा लसावी मसावी काढून घ्या. आणि नंतर तुम्हाला जर विचारलं मसावी काढा तर फक्त मसावीचं सूत्र मांडा आणि लसावी विचारलं तर फक्त लसावीचं सूत्र मांडा. बघा सरळ सोपं आपण घेऊयात. 6 हे 12 आणि हे 15, सगळ्या अंशातल्या संख्या आपण घेतल्या. कुठल्या घेतल्या? अंशातील संख्या आपण इथं घेतल्या. यांचा अगोदर काय काढा? लसावी मसावी काढा. 6, 12 आणि 15, 6ला आणि 12ला 2 भाग जातो पण 15ला 2 भाग जात नाही, मग 3 ने सर्व संख्येला भाग जातो, म्हणून घ्या 3 2 6, 3 चौक 12, 3 5 15. ओके, इथंच थांबा. 2 आणि 4ला 2 ने भाग जातो पण 5ला जात नाही कारण 5 ही मूळ संख्या आहे. इथंच थांबा. मग तुमचा मसावी काय आला? 3. आता लसावी काढा. बे एक बे, बे दोन्ही 4, 5ला 5, 1 2 5 या सर्व मूळ संख्या आहे. त्याच्या पुढे जातं का? नाही जात. इथंच थांबा. आता लसावी काढा. 3 गुणवले 2 गुणवले 1 गुणवले 2 गुणवले 5. आलं लक्षात? आता करा. 3 2 6, 6 1 6, 6 2 12, 12 5 60, 60 हा तुमचा काय आला? लसावी. आता हा अंशाचा झाला. आता छेदाचा लसावी मसावी काढा. बघा छेदामध्ये काय आहे? 4, 16 आणि 24. ठीक आहे. 2 ने 2 ने 2 ने भाग जातो, बिंदास राहा. बे दोन्ही 4, बे आठी 16 आणि 12 दोन्ही 24. परत 2 ने भाग जातो, बे एक बे, बे चौक 8, बे सक 12. आता 2 ने भाग जातो का? नाही जात. थांबा इथंच. 2 गुणिले 2 4, हा तुमचा काय आला? मसावी. आता लसावी काढा. बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 1 2 3 या सर्व मूळ संख्या आहेत. आता याचा लसावी काढा. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3, हे एक घ्यायची गरज नाही. ओके, आता याला सोडवा. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 त्रिक 48, 48 हा तुमचा काय आला? लसावी. कशाचा? छेदाचा लसावी मसावी काढला, अंशाचा लसावी मसावी काढला. आता मी तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये बसवा, म्हणजेच काय? अपूर्णांकाचा लसावी बरोबर अल, लक्षात ठेवायचं, अंशाचा लसावी छेदस्थानी छेदाचा मसावी बरोबर अंशाचा लसावी, अंशित आहे अंशाचा लसावी 60 आलाय, 60 ला 60 लिहा, छेदाचा मसावी छेदित आहे, छेदाचा मसावी इथं आलाय. आलं लक्षात? आपण याला डायरेक्ट करू शकतो. 4 1 4, 4 15 60, म्हणजेच 15/1 उत्तर येऊ शकतं किंवा 60/4 येऊ शकतं, 15 चौक 60 असं येऊ शकतं. ओके, आता घ्या अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी छेदस्थानी छेदाचा लसावी बरोबर अंशाचा मसावी, अंशित अंशाचा मसावी इथं 3, छेदस्थानी छेदाचा लसावी 48. याला करू शकता आपण 3 1 3, 3 1 3, 1 उरला, 3 सख 18, 1 छेद 16 किंवा नुसतं 16 आणि इथं 15, दोन्ही ग्राह्य धरलं तरी चालतं. म्हणजेच आला अपूर्णांकाचा लसावी आला 15/1 किंवा 60/4, जे ऑप्शन आहे ते तुमचं उत्तर. आणि अपूर्णांकाचा मसावी आला 1/16, 16 किंवा 3/48. आलं लक्षात तुमच्या? एकदम बिंदास राहायचं. याच्या पुढे आणखी एक असंच गणित घेऊयात आणि त्याच्यानंतर आपण शेवटचं उदाहरण घेऊयात एखाद्या परीक्षेला आलेलं. ओके, बघा लगेच.
बघा, आपण घेऊयात 5 छेदस्थानी 8, नंतर घेऊयात आपण 20 छेदस्थानी 16 आणि आपण घेऊयात 35 छेदस्थानी 20. ओके, या संख्येचा लसावी मसावी तुम्हाला काढायचा आहे. बघा, सरळ सरळ अगोदर मी सांगितलं हे अंश आहेत, हे छेद आहेत. अगोदर अंशाचा लसावी मसावी काढून घ्या. लिहा 5, 20 आणि 35. तिन्ही संख्येला 5 ने भाग जातो. 5 1 5, 5 चोक 20, 5 7 35. ओके, आता या 4ला फक्त 2 ने भाग जातो. 7 आणि 1 या मूळ संख्या आहेत, याला भाग घालू नका, इथंच थांबा. 5 हा तुमचा काय आला? मसावी. आलं लक्षात? आता लसावी काढा. बे दोन्ही 4, 7 ला 7, 1 2 7 या मूळ संख्या आहेत. आता भाग जातो का? नाही जात. लिहून टाका. 5 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले 7. एक लिहायची गरज नाही, कुठल्याही संख्येने एकला गुणल्यास उत्तर तीच संख्या येते. बघा लक्षात घ्या, 5 दोन्ही 10, 10 दोन्ही 20, 20 7 40 म्हणजेच 140 आला. हा काय आला तुमचा लसावी. ठीक, इथं थांबा. आता त्याच्यानंतर आता आपल्याला काय काढायचंय? हा झाला अंशाचा लसावी मसावी. आता तुम्हाला काय करायचंय? छेदाचा लसावी मसावी काढायचा आहे. छेद लिहून घ्या, 8, 16 आणि 20 या तिन्ही संख्येला 2 ने बिनधास्त भाग जातो. बेचोक 8, 8 दोन्ही 16, 10 दोन्ही 20. परत या संख्येला 2 ने भाग जातो. बे दोन्ही 4, बेचोक 8, बे पंचे 10. आता 2 आणि 4 ला भाग जातो, पण 5 ला 2 ने भाग जात नाही. 5 ही मूळ संख्या आहे, म्हणजे 2 गुणिले 2 बरोबर 4. हे काय सापडलं तुम्हाला? मसावी सापडला. आता लसावी काढा, परत भागाला बे एक बे, बे दोन्ही 4 5, 1 2 5 या सर्व मूळ संख्या आहेत. आता लिहा 2 गुणुले 2 गुणुले 2, ह्या इकडल्या संख्या लिहिल्या. आता लिहा गुणुले 2 गुणुले 5, एक लिहायची गरज नाही, राहा बिंदास. 5 दोन्ही 10, 10 दोन्ही 20, 20 दोन्ही 40, 40 दोन्ही 80. हा तुमचा काय आला? लसावी. आलं लक्षात तुमच्या? बिंदास राहायचं. मसावी आला 4, लसावी आला 80. आता म्हणा सूत्रात तुम्हाला काय काढायचंय? अपूर्णांकाचा लसावी बरोबर अल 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 अंशाचा लसावी छेदस्थानी छेदाचा मसावी बरोबर लिहा. अंशाचा लसावी अंश इथं आहे, अंशाचा लसावी इथं आहे 140, छेदस्थानी छेदाचा मसावी इथं आहे. आलं लक्षात? ठीक आहे, भाग घालून बघा. 4 1 4, 4 त्रिक 12, 2 उरले, 4 पंचे 20, 35 हे उत्तर येऊ शकतं, ऑप्शन मध्ये असेल तर शुअर राहायचं. ओके, नंतर लिहा अपूर्णांकाचा मसावी बरोबर अम म्हणजेच अंशाचा मसावी छेदस्थानी छेदाचा लसावी. ठीक, अंशाचा मसावी अंश इथं आहे, अंशाचा मसावी 5 लिहा आणि छेदाचा इथं दिले छेदाचा लसावी म्हणजे छेद आणि छेदाचा लसावी 80. ओके, 5 ने 80 ला भाग जातो. बघा 5 1 5, 5 1 5, 5 सख 30, बरोबर, म्हणजे 16. ओके, लक्षात आलं. हा आला तुमचा मसावी, हा आला तुमचा लसावी. आला अपूर्णांकाचा लसावी आला 35, अपूर्णांकाचा मसावी आला 16. किंवा मग ते अपूर्णांकातच असेल तर 140/4 आणि मग मसावी असेल 5/80. आलं लक्षात तुमच्या? एकदम बिंदास राहायचं. आता याच्यानंतर एक शेवटचं उदाहरण घेतो, एक्झाम मध्ये पडलेला हिंगोली SRPF ला पडलेला एक प्रश्न आहे, म्हणजे 2 वर्षापूर्वी पडलाय, तो प्रश्न आपण घेऊयात. अशाच प्रकारचे क्वेश्चन येतात. जर अपूर्णांकामध्ये लसावी मसावी आला तर अशाच प्रकारचे क्वेश्चन येतात. मी तुम्हाला फक्त लसावी आणि मसावी काढायला नाही सांगितलं, दोन्ही काढायला सांगितलं एकदम सोप्या पद्धतीमध्ये. आता आपण काय घेऊ, एक क्वेश्चन घेऊयात, तो एक्झाम मध्ये आलेला. बघा बघा, 1/2, 3/4, परत 5/6 आणि लास्टला आलं होतं 9/10. हा प्रश्न कधी आला मी तुम्हाला सांगितलं, हिंगोली SRPF, लक्षात ठेवा, असे क्वेश्चन येतात. हिंगोली SRPF 2024 चाच क्वेश्चन आहे. आलं लक्षात तुमच्या? असा क्वेश्चन आलाय या अपूर्णांकाचा, फक्त त्यांनी काय सांगितलंय, मसावी काढायला सांगितलंय, लसावी सांगितलं नाही. मग अशा वेळेस अपूर्णांकाचा लसावी सूत्र वापरायचं नाही, अपूर्णांकाचा मसावी हे सूत्र वापरायचं. बघा हे काय आहेत, अंश, हे काय आहेत, छेद. ओके, आता बिंदास राहायचं. अपूर्णांकाचा अगोदर लसावी मसावी काढून घेऊयात. 1 3 5 9, एक लक्षात घ्या, 1 3 5 9, 5 9 3 ला इथं भाग जातो, 5 ला जातो का, नाही जात. मग अशा कुठल्याच संख्येला एका विशिष्ट संख्येने भाग जात नसेल तर त्याचा मसावी 1 असतो, हे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिले, बरोबर आहे. आलं लक्षात? म्हणजे याचा मसावी किती आला, 1 अंशाचा. आता लसावी काढा, आपण लसावी लिहू शकतो. म्हणजेच कसं बघा, आता याचा मसावी आपल्याला निघालाय, म्हणजेच हे अशाच हे खाली येतील. ओके, आता याच्यानंतर 3, इथं 1 3 1 3, 5 ला 5, 3 त्रिक 9. आता 1 1 5 3 या सर्व काय आहेत, मूळ संख्या आहेत, म्हणून अशाच लिहा. इथं लिहूयात आपण 3 गुणुले 5 गुणुले 3, कारण हे एक लिहायची गरज नाही. ओके, लिहा 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45. हा तुमचा काय आला, लसावी आला. ओके, आता मसावी काढा. मसावी एक तर ऑलरेडी आलाय. आता छेदाचा लसावी मसावी काढायचा आहे, आपण लिहूयात छेदाचा काय काय आहे छेद, लिहा 2 4 6 10. बघा तिन्ही चारही संख्येला एका विशिष्ट संख्येने म्हणजे 2 ने भाग जातो, बे 1 बे, बे 2 4, बे त्रिक 6, बे पंच 10. आता या सर्व संख्या मूळ संख्या आहे, त्याला भाग जातो का, नाही जात. हा तुमचा मसावी किती आला, 2. आता लसावी काढा, बिंदास राहा. बघा असं लिहू शकतो, बे 1 बे, हे 3 5 नाही लिहिलं तरी चालतं, त्याचा अर्थ तेच होतो. ओके, सरळ लिहा 2 गुणुले 2 गुणुले 3 गुणुले 5, 2 गुणुले 2, 2 गुणुले 2 गुणुले 3 गुणुले 5. हे एक एक लिहायची गरज नाही. काढा उत्तर, बे दोन्ही 4, 4 त्रिक 12. ओके, आणि 12 पंचे 60, हा 60 तुमचा काय आला? लसावी. ओके, आणि या प्रश्नात हिंगोली SRPF 2024 प्रश्नात विचारलं होतं, दिलेल्या अपूर्णांकाचा मसावी काढा. मग मसावीचं सरळ सोपं तुम्हाला सूत्र माहिती आहे, अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी छेदस्थानी छेदाचा लसावी. सगळं काढत बसायची गरज आहे का? नाही. अंशाचा मसावी, अंश कुठं आहे? इथं आहे. अंशाचा मसावी आलाय 1 आणि छेदाचा लसावी हा छेद आहे आणि छेदाचा लसावी आहे 60 आणि हे ऑप्शन क्रमांक 3 ला उत्तर होतं 1/60. आलं लक्षात तुमच्या? एकदम बिंदास राहा. सर्व प्रश्न अशाच प्रकारचे येतात, फक्त अंशाचा लसावी मसावी काढा, छेदाचा लसावी मसावी काढा. आणि मी ज्या पद्धतीनं अ ला अ म ला म आणि परत त्या लसावीमध्ये अ ला अ आणि अ ला अ हे सूत्र लक्षात राहू द्यायचं, पाठ करत बसायची गरज नाही, एकदम बिनधास्त राहायचं. ओके, आलं लक्षात? तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि धन्यवाद.